गेल्या काही वर्षांपासून श्री अनिरुद्ध आदेश पथकतर्फे पालघर जिल्ह्यातील जव्हार आणि मोखाडा तसेच इतर काही दुर्गम विभागांमध्ये दीपावलीच्या निमित्ताने फराळ वाटप करण्यात येते. यावर्षी देखील जव्हार मोखाडा येथील अंदाजे नऊ हजार कुटुंबांना तसेच इतर विभागांतील काही कुटुंबांना विनामूल्य फराळ देण्यात येणार आहे. या फराळ पॅकेटमध्ये कडक बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चिवडा आणि चकली असे स्वादिष्ट पदार्थ मिळून एकूण सहाशे पन्नास ग्रॅमचे पॅक दिले जाणार आहेत. संस्थेला एका फराळ पॅकेटचा सुमारे एकशे पन्नास रुपये इतका खर्च येत आहे. त्यामुळे देणगीदारांनी आपल्या इच्छेनुसार एक किंवा त्याहून अधिक पॅकेट्सच्या देणगीद्वारे योगदान द्यावे. देणगीदारांसाठी ऑनलाईन देणगीची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमामुळे लाभार्थी कुटुंबांचा आनंद नक्कीच द्विगुणित होईल. देणगीसाठी कृपया खालील लिंकला भेट द्या किंवा क्यू आर कोड स्कॅन करा.